महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे. महायुतीकडून या योजनेबद्दल जोरदार प्रचार देखील सुरू आहे. सुरुवातीच्या काळात विरोधकांकडून ही योजने विरोधात जोरदार टीका करण्यात आली, मात्र आता प्रत्यक्षात लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या मी आहे माणगाव तालुक्यातील खरवली या गावात. या गावात एकशे सत्याहत्तर महिला लाभार्थी आहेत आणि आपल्यासोबत काही महिला आहेत बोलण्यासाठी, कारण या योजनेबद्दल त्यांना नेमकं काय वाटतं हे जाणून घेणार आहोत आपण. प्रत्यक्षात आज तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत, काय सांगाल सरकारबद्दल?
रा राज्यातलं हे पहिलंच सरकार असेल की त्यांनी महिलांचा विचार केला आहे.
अच्छा,
याच्या अगोदरच्या कोणत्याच सरकारने महिलांबद्दल असा प्रत्येक महिलेला काहीतरी लाभ द्यावा हा विचार केला नव्हता आणि पहिल्यांदाच आम्हाला पूर्ण सगळ्या महिलांना पंधराशे रुपयाचा लाभ या सरकारकडून मिळालेला आहे. त्यामुळे या सरकारचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि तसेच आमच्या खरवली गावातील अंगणवाडी सेविकेंनी पण आम्हाला ह्या हे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी खूप सहकार्य केलं आहे, त्याबद्दल त्यांचे पण आम्ही सर्व महिला आभार व्यक्त करतो.
पहिल्यांदाच सरकारतर्फे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. भाऊबीज अजून काही दिवसात येईल, मात्र पैसे जमा झालेले आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
सरकारबद्दल मुख्यमंत्री LadkiBahinYojana या सरकारने आम्हाला जे भाऊबीजला अजून दोन महिने बाकी असताना सरकारने आमच्या खात्यात ओवाळणी म्हणून लाडक्या बहिणींसाठी जी ओवाळणी टाकलेली आहे त्याबद्दल मी माझे लाडके भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मी आभार मानते.
एकंदरीत विरोधकांकडून सातत्याने सांगण्यात येतोय की ही योजना बंद होईल, पंधराशे रुपये फार कमी आहेत. तुम्हाला एक पंधराशे रुपये कितपत जास्त वाटतात, कमी वाटतात?
पंधराशे रुपये म्हणजे भरपूरच आहेत. म महिलांसाठी तर भरपूरच आहेत. खर्च करायला, एखादी साडी घ्यायला जायला गेली दुकानात, आवडली पण ती घेता येत नाही. का तर आपला ब बजेट आपल्याजवळ कमी असतो. मग तो दहा वेळा विचार करते, घेऊ की नको, घेऊ की नको. मग ते आता हे पंधराशे रुपये असले तर लगेच मोबाईलवरून पण घेऊ शकते. जरी अकाउंटमध्ये असले तरी मोबाईलवरून घेऊ शकते.